नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण नागपंचमीला बनवला जाणारा कोकणातील पारंपरिक पदार्थ म्हणजे हळदीच्या पानातील patolya. तर त्या आपण आज हळदीचं पान न वापरता फणसाच्या पानात बनवूया. कोकणातील पारंपरिक रेसिपी म्हणजे हळदीच्या पानातील पातोळे. तर ते नागपंचमीला कोकणात आवर्जून बनवतात, पण आपण तेच पातोळे पण हळदीच्या पानात न बनवता फणसाच्या पानात बनवूया. तर त्याच्यासाठी पहा, इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे आपलं रोजच्या भाकरीचंच आहे. तर आता आपण याची उकड काढूया. तर आता आपण सुरुवातीला कढई तापत ठेवलेली आहे. तर आपण ह्या मापानं वाटीच्या पीठ घेतलेलं आहे. तर याच्यापेक्षा ही थोडीशी जरा लहान वाटी आहे. तर जेवढं आपण पीठ घेतलं, एक वाटी पीठ घेतलं तर 2 वाटी आपल्याला पाणी वापरायचं. म्हणजे कसं घालायचं, एक वाटी जर पीठ असलं तर 2 वाट्या पाणी घालायचं आणि ह्या पाण्यात आपल्याला 1 चमचा असं तूप घालायचं. तुम्हाला तेल घालायचं असलं तरीही चालतं, पण तुपानं कसं मस्त असं फ्लेवर येतो. तर आता आपण हे पाणी उकळून घेऊया. तर हे पहा, पाण्याला उकळी आलेली आहे. तर याच्यात मी फक्त एक चिमूटभर असं थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि आता आपण याच्यात पीठ घालूया. तर ही उकड चांगली अशी मिक्स करून घ्यायची. ही जशी शिजल तशी आता थोडीशी घट्ट होत जाते. आणि तुम्ही जर नवीनच असाल, तुम्हाला जर अंदाज येत नसेल तर एक वाटी पिठाला 1.5 वाटी पाणी घालायचं आणि जर लागलंच तर वरतून थंड पाणी थोडंसं वापरायचं. आता याला मला पाण्याची अजिबात गरज लागणार नाही, तर मी थोडंसं हे आणखी 5 मिनिट असं परतून घेते, कारण हे मंदच गॅसवर असं शिजवून घ्यायचं. आणि उकड मस्त आता शिजलेली आहे. हे पहा, जास्त वेळ काय शिजायची गरज लागत नाही आणि मस्त अशी हे पहा अजिबात हाताला चिटकत नाही, म्हणजे मस्तपैकी शिजलेली आहे. तर आता ही मी दुसऱ्या ताटात याला काढून घेते, म्हणजे कसं लवकर थंड होईल. आणि परत पीठ काढून मी तीच कढई अशी ठेवलेली आहे गॅसवर. आणि हे पहा, एक वाटी मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, म्हणजे ओला नारळ असा विळीच्या साहाय्यानं किसून घेतलेला आहे. आणि त्याच्यासाठी मी अर्धी वाटी असा गूळ घेतलेला आहे. एक वाटी नारळाच्या चवसाठी मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि हे एकाच वाटीच्या मापानं मोजायचं. मला थोडंसं कमी गोड हवं आहे म्हणून मी थोडासा कमी घेतलेला आहे. तुम्हाला जर जरा जास्त गोड हवं असेल तर तुम्ही घ्यायचा. आणि आता हे चांगलं मिक्स करूया, मंद गॅसवरच हे मिक्स करायचं. तर हे पहा, मस्त सगळा गुळही खोबऱ्यात असा मिसळलेला आहे. तर याच्यात आपल्याला थोडंसं पहा पाव चमचा असं वेलची पावडर आणि जायफळ, वेलची जायफळची पूड अशी मिक्स करून घ्यायची आणि ही शेवटला घालायची, म्हणजे हिचा चांगला स्वाद असा टिकून राहतो.
तर आता आपल्याला जास्त वेळ याला परतून नाही द्यायचं. तर आता आपण गॅस बंद करूया. फक्त गुळाला जर जास्त तुम्ही गूळ घातला तर पाणी सुटतं, मग थोडा वेळ जरा गरम करायला लागतं जास्त. तर मी गूळ कमी घातल्यामुळं पाणी जास्त सुटलेलं नाही. तर आता मी गॅस बंद करते. तर हे पहा आपलं हे मिश्रणही थंड झालेलं आहे. हे पहा आपलं पीठ एकदम असं थंड झालेलं आहे आणि आपल्याला जसं हवं आहे तसंच ते झालेलं आहे. तर हे पीठ टाकण्याच्या आधी मी ताटाला थोडंसं तूप लावून घेतलेलं, म्हणजे पीठ कसं अजिबात चिटकत नाही. तर हे पीठ भरण्यासाठी पहा इथे मी फणसाची अशी मोठी मोठी पानं आणलेली आहेत हे पहा, आणि ही मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता आपण हे पीठ अगदी हातानं मळून मऊ करूया. आणि हे पीठ जर हातानं मऊ करता वेळेस असं जर शिजलेलं जरा कमी असेल तर हाताला चिटकतं, त्यावेळेस असं हात थोडंसं हाताला तूप किंवा तेल असं लावून घ्यायचं, असं मस्त हातानं अगदी मऊ करायचं. तर हे पहा आपलं पीठ अगदी मऊ झालेलं आहे. तर याच्या दिसण्यावरून तुम्हाला दिसत असेल किती मऊ आहे ते. आणि याच्यात आपल्याला एकही थेंब असा दुसऱ्या पाण्याचा लागलेला नाही, तेवढ्या पाण्यातच ते मस्त असं मऊ लुसलुशीत झालेलं आहे. तर हे पहा हे मी फणसाचं पान घेतलेलं आहे आणि हे नारळाचे हिरे घेतलेले आहेत म्हणजे काड्या. तर याच्या जागी तुम्ही दुसऱ्या कुठल्याही काड्या घेतल्या तरी चालतील, कारण कसं सगळीकडं ते मिळत नाही. तर हे पहा हे अशा प्रकारे याचं हे असं पानाचं असं दुरण करून घ्यायचं आणि याला ह्या काडीनं असं बंद करायचं. आणि हे फणसाची पानंही सगळीकडे मिळत नाहीत, तर याच्या जागी जांभळीची पानं वापरली तरीही चालतात. तर हे अशा प्रकारे दुरण झालेलं आहे. तर ह्या दुरणात पहा आपण हे पीठ केलेलं असं असं वाटीसारखं आपण याला लावून घ्यायचं. थोडंसं तेलाचा किंवा तुपाचा असा हात लावायचा, मस्त असं सगळीकडून लावून घ्यायचं. हे पहा सगळीकडं समान असं झालं पाहिजे असं. आणि याच्यात आपण हे सारण भरूया. हे पहा आणि हे पीठ असं वरतून याला पॅक करायचं. हे पहा अगदी मस्त आपली अशी फणसाच्या पानातील पातोळी तयार होते. हे पहा अशा प्रकारे मी जेवढे होतील तेवढे ह्या पिठाच्या अशा patolya करून घेते. तर हे पहा सगळे पातोळे आपले तयार करून झालेले आहेत. अगदी मस्त असे पातोळे होतात हे पहा. आणि आता आपण हे पातोळे वाफवून घेऊया. तर हे वाफवण्यासाठी मी इथे चाळण घेतलेली आहे. याला तूप तेल वगैरे आपल्याला अजिबात लावायची गरज नाही. आणि असे हे पातोळे आपण आता शेजानं मांडून घेऊया. हे पहा सगळे व्यवस्थित मांडून घेतलेले आहेत. तर हे पहा पातेल्यात मस्त पाणी उकळलेलं आहे. तर हे पाणी उकळल्यामुळं काळं पातेलं पडतं, म्हणून याच्यात मी अगदी पाव पाव असं लिंबू घातलेला आहे म्हणजे पातेलं आपलं काळं होत नाही. तर आता ही चाळण आपण अशी ठेवून घेऊया आणि याच्यावर असं झाकण ठेवूया. आणि हे झाकण ठेवून मध्यम गॅसवर आपल्याला 10 मिनिट असं हे वाफवून घ्यायचं. तर हे पहा 10 मिनिट झालेले आहेत. तर आपल्या पातोळ्या शिजल्यात का कशा पाहूया. पानाने अगदी रंगही चेंज केलेला आहे आणि मस्त आपल्या पातोळ्या आता शिजलेल्या आहेत. तर आता मी गॅस बंद करते आणि हे आपण बाजूला काढून थंड करायला ठेवूया. आणि हे पहा लिंबू घातल्यामुळं आपलं पातेलं आहे तसं जशाच तसं राहतं, कारण ते अजिबात काळं पडत नाही, म्हणून थोडंसं लिंबू घालायचं. हे पहा मस्त थंड झालेलं आहे, एकदम जास्त थंड पण नाही झालेलं, मध्यम थंड आहे, तरीही आपल्या पातोळ्या अगदी अलगद अशा निघतात. हे पहा अगदी मस्त अशा होतात. आणि याच्यावर थोडंसं अगदी तुपाची धार ओतायची आणि मग खायला घ्यायच्या, अगदी टेस्टी अशा होतात हे पहा. तर एकदा ह्या पंचमीला नक्की ट्राय करा. तर आता खाण्यासाठी तयार आहेत आपल्या पातोळ्या.
आजची रेसिपी आवडल्यास स्मार्ट मराठी सुगरण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बाजूला दिलेले घंटीचे बटन दाबा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.